श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, होळी आता नुकतीच झालेली आहे आणि आता आपल्याला सगळ्या स्त्रियांना वेध लागतात ते पाडवा या सणाचे, कारण पाडव्याला आपल्याला यशाची गुढी उभारायची असते, आनंदाची गुढी उभारायची असते. तर सगळ्या स्त्रियांना म्हणजे गुढीला आपण कसं सजवायचं, कुठली साडी घालायची यापासूनच्या आपण प्रत्येक लहान सहान गोष्टींचा आपण विचार करून ठेवत असतो. तर आता 30 तारखेला म्हणजे 30 मार्चला आपल्याला पाडवा साजरा करावायचा आहे. तर पाडवा हा सण म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. तर ह्या दिवशी आपल्याला कुठल्याही शुभ कामाची सुरुवात आपण ह्या दिवशी करत असतो किंवा एखाद्या चांगल्या वस्तूची खरेदी, सोन्याची खरेदी किंवा प्लॉट, घर म्हणजे कुठलीही चांगली खरेदी ही आपण पाडव्याच्या मुहूर्तावर करत असतो किंवा या मुहूर्ताला आपण सगळ्यात शुभ मानतो की इतर दिवशी आपण काही खरेदी करण्यापेक्षा आपण पाडव्याच्या मुहूर्तावर घेऊया, म्हणजे ती चिरकाल राहते. कारण असं म्हणतात की 3.5 मुहूर्तापैकी कुठल्याही मुहूर्ताला जर आपण काही खरेदी केली किंवा कुठलं शुभ कार्य केलं तर ते लयास जात नाही, तर ते शेवट म्हणजे आपल्या शेवटापर्यंत कायमस्वरूपी आपल्यासोबत राहतं अशी एक मान्यता आहे. त्यामुळं 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळं ह्या पाडव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर मराठी माणसांचा म्हणजे वर्षाची पहिली सुरुवात असते, म्हणजे चैत्र महिन्याला प्रारंभ झालेला असतो. तर आपण म्हणजे इंग्रजी महिन्यानुसार 1 जानेवारीला नवीन वर्ष साजरं करतो, परंतु मराठी माणसांचा खरा नवीन वर्ष हे पाडव्यालाच सुरू होते. म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, धन समृद्धी, धनधान्य या सगळ्या गोष्टींनी आपण परिपूर्ण व्हावं यासाठी काही उपाय किंवा काही तोडगे केले जातात. कारण आपण असे बरेचसे म्हणजे प्रत्येक सणाला अनुसरून आपण वेगवेगळे तोडगे किंवा वेगवेगळे उपाय करत असतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये आयु आरोग्य नांदावं, धनसंपत्ती नांदावी, धनधान्याने आपण परिपूर्ण म्हणजे आपलं घर राहावं. तर यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे तोडगे करतो. तर ह्या पाडव्याच्या दिवशी सुद्धा आपल्याला असाच आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी कायम राहावी यासाठी आपल्याला तोडगे करावयाचे आहेत. जे तोडगे मी माझ्या मनाचे सांगत नाही, तर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये हा तोडगा सांगितला जातो. तर तो तोडगा कुठला, तर आपल्याला याच दिवशी म्हणजे पाडव्याचंच नैमित्य साधून त्याच दिवशी आपल्याला हे दोन्हीही तोडगे करायचेत. आणि ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे किंवा सुतक वगैरे आलेला आहे तर अशांनी म्हणजे घाबरून न जाता पाडव्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही कुठल्या पण बुधवारी किंवा शुक्रवारी हा तोडगा करू शकता, परंतु पाडव्याच्या दिवशी ह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळं ह्या दिवशीच आपल्याला हा तोडगा म्हणजे जास्त अधिक फायदेशीर होईल असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर ह्या पाडव्याचं औचित्य साधून आपल्याला कुठला तोडगा करायचा आहे, तर त्या तोडग्याबद्दल काही साहित्य लागतं आणि ते साहित्य तुम्हाला म्हणजे लवकर म्हणजे घरातच सगळं साहित्य असतं असं नाही, तर ते आपल्याला मार्केटमधून खरेदी करून आणायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ मी लवकर बनवलेला आहे, कारण पाडव्याला आणखीन 15 दिवस वेळ आहे किंवा अवधी आहे. परंतु आपल्याला जे साहित्य लागतं ते साहित्य आपल्याला पाडव्याच्या पूर्वी आणून ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, त्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये पहिलं साहित्य आहे रंगारी हिरडा. तर आता हिरडा म्हणजे काय किंवा रंगारी हिरडा कसा असतो, तर मी तुम्हाला त्याचा फोटो इथे दाखवते. तर हा रंगारी हिरडा आहे, हे मसाल्याच्या पदार्थातला एक पदार्थ आहे. तर ही एक वनस्पतीचं फळ आहे. तर ह्या वनस्पतीची म्हणजे अनन्यसाधारण असं आयुर्वेदामध्ये महत्त्व आहे, कारण या हिरड्याचा वापर जर केला आपण, त्वचारोग असेल तर तो त्वचारोग बरा होतो. त्यासोबतच वृद्धापकाळामध्ये अपचनाचे त्रास सुरू होतात, तर अशा वेळेस या हिरड्याचं जर पावडर आपण गरम पाण्यात घेतलं तर निश्चित त्याचा लाभ होतो. असे अनेक फायदे आहेत, कारण गुरुमाऊली आपल्याला सतत सांगत असतात की स्त्रियांच्या किचनमध्येच आपल्याला सगळं आयुर्वेदाचं सगळं शास्त्र किचनच्या मसाल्याच्या डब्यात एकवटलेलं असतं आणि त्यामुळे आपले बरेचसे आजार चांगले होतात, सतत सांगत असतात. त्यामध्येच आपल्या मसाल्याच्याच पदार्थातला हिरडा हा सुद्धा एक पदार्थ आहे. तर हे तुम्हाला मसाल्याच्या दुकानात कुठं पण अवेलेबल होईल. जर तुम्हाला मसाल्याच्या दुकानात जाणं शक्य नसेल, तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर केंद्रामध्ये तुम्हाला निश्चित मी ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला तिथं मिळतीलच. आणि जर तुमच्या घरी जर मसाला आणलेला असेल तर त्यात तुम्ही आवर्जून, मी तुम्हाला फोटो दाखवलेलाच आहे, तर तुम्हाला ते निश्चित ओळखता येईल की रंगारी हिरडा कसा असतो. त्यानंतर दुसरी वस्तू आहे किंवा दुसरा पदार्थ आहे नागकेशर. तर त्याचा सुद्धा फोटो मी तुम्हाला इथे दाखवते. तर या पद्धतीचं हे नागकेशर असतं, हे सुद्धा तुम्हाला मसाल्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होतं किंवा हा सुद्धा एक मसाल्याचाच भाग आहे किंवा मसाल्याचाच पदार्थ आहे. तर पहिली वस्तू आहे रंगारी हिरडा, दुसरी आहे नागकेशर, त्यानंतर आहे मसाल्याच्याच डब्यातलं आपलं साधं मीठ, आपण जे दररोजच्या जेवणात वापरतो ते मीठ घ्यायचे. त्यानंतर तिसरी वस्तू आहे तांब्याचं नाणं. तर आताची नाणी तर आपली तांब्याची नाही आहेत, पूर्वीच्या काळात तांब्याची नाणी होती, पण आता आपल्याला तांब्याच्या पत्र्याचं एक नाणं जिथं देवाचं साहित्य मिळतं अशा दुकानामध्ये ते तुम्हाला उपलब्ध होईल. आणि अशाच तांब्याच्या नाण्यावरती लक्ष्मीची पावलं असलेलं एक नाणं घ्यायचंय. त्यानंतर मग आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे. आता हळकुंडाचा फोटो दाखवण्याची काही गरज नाही, कारण प्रत्येकाला हळकुंड कसं असतं माहीतच आहे. तर एक हळकुंड घ्यायचंय आणि ह्याची वेगवेगळी पॉकेट आपल्याला बनवायची आहेत. हे सगळ्या साहित्याची एक वेगवेगळी म्हणजे छोट्याशा मेनकापडामध्ये आपल्याला हळकुंड वेगळं ठेवायचंय, हिरडा वेगळा ठेवायचा आहे, नागकेशर वेगळं ठेवायचं आहे, मिठाची एक छोटीशी पुडी करून घ्यायची. हे सगळं साहित्य वेगवेगळ्या पुड्यांमध्ये बांधून घ्यायचंय आणि पाडव्याच्या दिवशी आपल्याला ते सगळं साहित्य आपल्या हातात ठेवायचं, उजव्या हातामध्ये ठेवायचंय. उजव्या हातामध्ये ठेवून त्यामध्ये एक मूठभर गहू टाकायचे आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी एक माळ करून घ्यायची. जर तुम्ही 11 माळी केल्या तर अतिउत्तम. जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल, कारण पाडव्याच्या दिवशी सुद्धा म्हणजे इतरही कामं बरीच असतात, कारण आपल्याला गुढी उभारायची असते, त्यासोबत नैवेद्याचा स्वयंपाक बनवायचा असतो, त्यामुळं या सगळ्याच गोष्टी आणि यासोबतच तोडगेसुद्धा आपल्याला करायचे असतात की ज्या तोडग्यांमुळे आपल्याला घरामध्ये वर्षभर धनधान्य समृद्धी राहील, आयु आरोग्य नांदेल, यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे तोडगे करत असतो. त्यामुळं त्यातून आपल्याला त्या सगळ्या कामातून ह्या तोडग्यांसाठी सुद्धा वेळ काढावायचा असतो. त्यामुळे जर तुम्हाला सहज 11 माळी जर शक्य असेल तर 11 माळी करा. 11 माळी जर शक्य नसतील तर आवर्जून तुम्ही एक माळ करायचंय. फक्त तुम्ही घरातल्या सगळ्यांनी त्यावेळेला देवाच्या समोर एकत्र बसायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही एकत्र बसा, जर शक्य नसेल तर अशा वेळेस पर्याय नसतो, कारण पाडव्याच्या दिवशी जरी सुट्टी असली तरी बाहेरचीही इतर कामं असतात, त्यामुळं घरात सगळेच जण अवेलेबल होतील असं नाही. अवेलेबल असतील तर हरकत नाही, तुम्ही सगळेजण बसून माळ करत ते हातामध्ये घेऊन, उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला म्हणजे एका व्यक्तीने ते सगळं हातात घ्यायचे आणि हातात घेऊन माळ करायचे, त्यासोबत सगळ्यांनी इतर सोबत बसायचे आणि सगळ्यांनी सुद्धा माळ करायची आहे. जर शक्य असेल तर बसा, शक्य नसेल तर ज्यांना हा तोडगा करायचा आहे त्यांनीच बसून देवघरासमोर बसून तुम्ही हा तोडगा केला तरीही चालतो. आणि मग 11 माळी किंवा एक माळ जप झाल्यानंतर एक पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि पिवळ्या कलरचा कपडा घेऊन ते सगळं साहित्य त्यात टाकायचे आणि त्याची पोटली तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा नसेल तर तुमच्या नजीक जर केंद्र असेल तर त्या केंद्रामध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाची पिशवी सुद्धा मिळते आणि त्या पिशवीमध्ये हे सगळं साहित्य टाकून मिळतं. आणि जर तुम्हाला केंद्रामधून घ्यायचं नसेल किंवा तुमच्या घराच्या जवळ दुकान असेल किंवा तुमच्या घरामध्ये ह्या सगळ्या वस्तू अवेलेबल असतील तर अशा वेळेस तुम्ही घरातला एखादा नवीन कोरा छोटासा पिवळ्या रंगाचा कपडा घेतला आणि त्यात ते पोटली करायची आहे आणि ती पोटली तुम्हाला किचनमध्ये ठेवायची आहे. मग आता किचनमध्ये म्हणजे सारखं तुमचा हात ज्या ठिकाणी सारखा तुमचा हात जात नाही किंवा तुम्ही जिथं ज्या ठिकाणी धान्य वगैरे ठेवतो किंवा किराणाचं सामान ठेवतो अशा ठिकाणी तुम्ही ती पोटली ठेवायची आहे आणि ती पोटली वर्षभर तुम्हाला तिथं ठेवायची आहे. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय किंवा हा तोडगा म्हणून जरी केलात तरी तुमच्या घरामध्ये निश्चितच वर्षभर धनधान्याला कमी राहणार नाही, तुमचं घर समृद्धीपूर्ण बनेल किंवा तुमच्या घरामध्ये सुखसमाधान निश्चितच नांदेल. कारण जेव्हा घरामध्ये कशाचीही कमतरता नसते तर त्यावेळेस सुखसमाधान निश्चितच नांदतं. हा साधा तोडगा आहे आणि ह्याला काही जास्त वेळ लागणार नाही. फक्त आपल्याला हिरडा, नागकेशर या वस्तू आपल्याला मार्केटमधून विकत आणाव्या लागतात, त्यामुळं म्हणजे बाकी दुसरा खर्च कुठलाही नाही, त्याचा सुद्धा खर्च तुम्हाला जास्त येणार नाही. जर तुम्ही केंद्रामध्ये घेतलात तर 50-60 म्हणजे 100 रुपयाच्या आत तुम्हाला हे साहित्य उपलब्ध होईल. जर तुम्ही बाहेरून घेतलात किंवा मसाल्याच्या पदार्थात घेतलात तर तुम्हाला त्यात कुठलाच खर्च येणार नाही, कारण असेही आपण मसाले बनवतो तर त्यातली एखादी वस्तू काढून घेतली तर आपल्याला त्याच्यासाठी वेगळा असा खर्च असा करावा लागणार नाही. तर हा झाला पहिला उपाय किंवा पहिला तोडगा. त्यानंतर दुसरा उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये एक आर्थिक समस्या किंवा कुठलाही बाधा किंवा कुठलीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येणार नाही यासाठी एक तोडगा करायचा आहे. तर तो तोडगा कोणता, तर त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वडाच्या झाडाची 3 इंच मूळ. ती मूळ आपल्याला मोजून घ्यायची. जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्हाला देवाच्या दुकानाच्या साहित्यात ती मिळेल किंवा केंद्रामध्ये तुम्हाला ती उपलब्ध होईल. आणि जर तुमच्याच नजीक जर झाड असेल वडाचं तर अशा ठिकाणाहूनही तुम्ही मूळ आणू शकता. तर ती मूळ ही 3 इंचाची असली पाहिजे. त्यासोबतच रंगारी हिरडा, या दोन वस्तू आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायच्यात किंवा त्या दोन्ही वस्तू एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करायची. आणि ही पोटली आपलं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला तुमच्या सोयीनुसार कुठेही तुम्ही ते ठेवू शकता. कारण म्हणजे ठेवण्यासाठी आपल्याला विशिष्ट रॅक किंवा सजा लागतोच असं नाही, तर तुम्ही कुठल्याही साईडला जर खिळा असेल तर त्या खिळ्याला सुद्धा तुम्ही बांधून ठेवलं तरीही चालतं, कारण प्रवेशद्वारातूनच नकारात्मकता घरात प्रवेश करत असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही किंवा घरातली नकारात्मकता आहे ती आपलं प्रवेशद्वाराच्या त्या ठिकाणी आपण ती वस्तू ठेवल्यामुळं किंवा ती पोटली ठेवल्यामुळं आपल्या घरातून नकारात्मकता बाहेर जाईल आणि बाहेरची नकारात्मकता, बाहेरचा कुठलाही बाधा आपल्या घरात प्रवेश करणार नाही. कारण वडाचं वैशिष्ट्यच हे आहे की वड हे विस्तृत असतो, तर वडाप्रमाणेच आपल्या घराचंही आयुष्य तसेच विस्तृत व्हावं, आपल्याही घराचा वटवृक्ष व्हावा यासाठी म्हणजे ही महत्त्वाची वनस्पती आपल्याला ठेवायची आहे, जी वडाचं प्रत्येक म्हणजे प्रत्येक भाग हा औषधी गुणधर्माचा असतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या वनस्पती ज्या सांगितल्या त्या सगळ्या औषधामध्ये म्हणजे आयुर्वेदामध्ये त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि ही पोटली करताना आपल्याला कुठलीही बाधा होऊ नये, कुठलीही नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करू नये ह्यासाठी जी ही पोटली करायची आहे तर ती आपल्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून करायची आहे. तर जनरली आपण पिवळ्या किंवा लाल रंगामध्ये किंवा केशरी रंगामध्ये अशा तोडग्याच्या पोटल्या करत असतो. तर तुम्हाला पहिली धनधान्याची जी पोटली आहे ती पिवळ्या रंगाच्याच वस्त्रामध्ये करायची आहे आणि दुसरी जी पोटली आहे ती तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रामध्ये करायची आहे. तिने आपल्याला पाडव्याच्या दिवशी आवर्जून हे दोन तोडगे करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता पडणार नाही, आपल्या घरामध्ये नित्य समृद्धी वास करेल, यासाठी आपल्याला हे तोडगे करायचे. त्यासोबतच कुठलीही नकारात्मकता आपल्या घरात राहू नये, कुठलाही बाधा आपल्या घरात कुणालाही होऊ नये यासाठी सहज साधे सोपे एक तोडगे आहेत ज्यासाठी काही खर्च लागत नाही किंवा ती वेगळा वेळ सुद्धा द्यावा लागत नाही. तर आवर्जून महिलांनी म्हणजे पाडव्याचं मुहूर्त किंवा पाडव्याचं औचित्य साधून तुम्ही पाडव्याच्या दिवशी हे तोडगे आवर्जून करा, तर निश्चित निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. आवडली असेल माहिती तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.